नाशिकमधील सोमेश्वर धबधब्याचं रौद्र रूप बघायला मिळतंय. गंगापूर धरणातून पाणी सोडल्यानं धबधब्याला रौद्र रूप आलंय. गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि त्यामुळेच या धबधब्याचं असे रौद्र रूप बघायला मिळतंय. गंगापूर धरणामधून मोठा विसर्ग वाढवला गेलेला आहे. गेल्या दोन दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे, त्यामुळे जिल्ह्यामधील सर्व धरणं ही तुडुंब भरलेली आहेत. प्रतिनिधी किरण ताजने आपल्या सोबत आहेत. किरण, या धबधब्याचं रौद्र रूप बघायला मिळतंय. गेल्या दोन दिवसांपासून नाशिकमध्ये अशी पावसाची संततधार बघायला मिळतेय.
माधुरी, अगदी खरं आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस नाशिकच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये होतोय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर नाशिकच्या गंगापूर धरणातनं देखील पाण्याचा विसर्ग केला जातोय. जवळपास सव्वा पाच हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण बघितलं तर नाशिकचा सोमेश्वर धबधबा जो आहे तो ओसंडून या ठिकाणी वाहतोय. खरं तर या धबधब्याच्या अगदी बाजूला मोठ्या प्रमाणात पर्यटकांची विकेंडला मोठी गर्दी असते आणि सध्याच्या घडीचं जर दृश्य बघितलं तर हा संपूर्ण धबधबा जो आहे तो ओसंडून वाहत असल्यामुळे जे तुषारांचा वर्षाव आहे तो बाजूला असलेल्या पर्यटकांवर होत असतो. त्यामुळे रौद्र रूप या एका बाजूला सोमेश्वर धबधब्याचं पाहायला मिळत असताना दुसऱ्या बाजूला मनमोहून टाकणारा हा संपूर्ण धबधबा आहे. दूधसागर धबधबा म्हणून देखील या धबधब्याला ओळखलं जातं. हिरवाईनं नटलेला हा संपूर्ण परिसर आहे. महत्त्वाची बाब म्हणजे गंगापूर धरणातनं जो पाण्याचा विसर्ग केला जातो त्यामुळे गोदावरीची पाणी पातळी वाढल्यानंतर हा सो सोमेश्वर धबधबा जो आहे तो वाहताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत असतो. पर्यटक खरं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात. पर्यटकांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू नेहमीच हा सोमेश्वर धबधबा राहिलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या सगळ्या दरम्यान परिसरातील नागरिकांना सतर्कतेच्या सूचना जिल्हा प्रशासनानं दिलेल्या आहेत. एकूणच जर बघितलं तर पुढे हे पाणी जाऊन नाशिकच्या रामकुंड परिसराला मिळतं. मात्र अशा या सगळ्या परिसरामध्ये अनेकदा पर्यटक येत असतात, हुल्लडबाजी करत असतात, पाण्यामध्ये जाण्याचा त्यांना मोह आवरत नाही आणि त्यामुळे दुर्घटना देखील घडतात. अशा या सगळ्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं आणि पोलीस प्रशासनानं पाण्यात उतरू नये अशा स्वरूपाचं आवाहन देखील पर्यटन स्थळी केलेलं आहे. तरी मात्र अनेक नागरिक हे त्या प्रशासनाच्या सूचनांकडे दुर्लक्ष करतात आणि पाण्यात उतरण्याचा देखील प्रयत्न करत असतात.
नक्कीच किरण, या पुढील अपडेट सुद्धा आपल्याकडून वेळोवेळी घेऊ.
मात्र सध्याच्या घडीला.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सर्व माहितीसाठी.